जामनेर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 133व्या जयंतीनिमित्त काढण्यात आली भव्य शोभायात्रा. शोभायात्रेत ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सहभागी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना केले अभिवादन. तर शोभायात्रेत भीम अनुयायांसोबत गिरीश महाजन यांनी लेझिम खेळत ढोल ताशाच्या तालावर धरला ठेका. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर जामनेर शहरामध्ये भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत मंत्री गिरीश महाजन यांनी सहभाग घेतला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या महोत्सवात मंत्री गिरीश महाजन यांनी भीम अनुयायांसोबत लेझिम खेळत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी केली. यावेळी गिरीश महाजन यांनी शोभायात्रेच्या भीमरथाचे सारथ्य केले.
भारतरत्न, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज आपण जयंती साजरी करत आहोत. आज राज्यभर, देशभर, जगभर आम्ही अतिशय उत्साहामध्ये बाबासाहेबांची जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत आणि त्यानिमित्ताने सर्वांना मनापासून मी आज खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. आज संपूर्ण भारत देश हा निळा झालेला आहे, निळ्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी आहे आणि आज आम्हा सर्वांना अभिमान आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा की जे भारतरत्न आहेत, घटनेचे शिल्पकार आहेत, की त्यांची आम्ही जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. अतिशय सर्व धर्म मिळून, सर्व धर्मीय मिळून आम्ही या ठिकाणी आज बाबासाहेबांना वंदन करत आहोत.